महाराष्ट्रातल्या सहकार क्षेत्राला घरघर लागली ते अमित शहा सहकार मंत्री झाल्यापासून. ज्यांना जे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षात आहेत त्यांना फोडण्यासाठी अमित शहाने काय केलं की आपल्याकडल्या सहकार खात्याचा वापर करून अनेक सहकार कारखान्यांचे संचालक, संस्थापक, चेअरमन ह्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले आणि ते सहकार कारखाने बंद करण्याचा दबाव आणला. आणि जे त्यांच्याकडे गेले, अजित पवारांसारखे असतील किंवा मुश्रीफ असतील, त्यांच्याही कारखान्यावर धाडी यांच्या काळात पडल्या, म्हणून कारखाने मोडीत नाही निघाले. जरंडेश्वर, काय झालं जरंडेश्वरचं? तो का पवार साहेबांनी घोटाळा केला? किंवा मुश्रीफांचा कारखाना असेल, अनेक कारखानदार या महाराष्ट्रातले दिल्लीला बोलवलं जातं आणि त्यांच्या कारखान्यासंदर्भातल्या लहान सहान काही चुका असतील, सहकार एवढं मोठं क्षेत्र आहे, त्याचा बाऊ केला जातो, त्यांना ब्लॅकमेल केलं जातं आणि मग त्या कारखानदारांना भाजपमध्ये घेतलं जातं. ही त्यांची एक मोडस ऑपरेंडी आहे.